इथं गावात आहे, म्हणायचं नाही तू कोणाला काय. तुला सांगतोय तुला. पुढे नीट झक मार, कर नीट काही कर. बोलू नाही तुला, पण आज सांगतो तुला मी. आणि माझ्याशी गाठ कर ना, कुणाला सोपं नाही गावात. वाटच लावली एखाद्याची, तुम्हाला मी सांगतो. हे काय असतं की येते जातील, इलेक्शन होऊन जाईल, झक मार. सहा नंतर कोण आहे तुम्हाला आई बाप? तुम्हाला माझ्याशिवाय कोण नाही गावाला आई बाप? झक मार तू करणार प्रपंच. दात गुतल्यानंतर माझीच मदत लागते ह्या सगळ्यांना. लागते का नाही तुला मदत? लागते का नाही सांग.
बरोबर आहे की सगळ्यांना.
काय तू जातील झकमार घर गंमत करून? नाही नाही, सांगतो तर ते सांगतो.
नाही नाही, काय मी तर काय बोललो का तेव्हा?
एक मिनिट तू सांगतो. तू नीट झकमार, नीट जागेवर बस.
काय
लय जास्त करू नको, मग माही करू नको. सापडला तुला.
नाही, काय केलं मी त्यांना?
तुला हो, झकमारीच्या तू सांगतोय. तू नीट झकमार, नीट तुला सांगतोय.
तू काय तरी म्हणल्याशिवाय
हा, तू नीट झक मार का?
अरे गावात राहायचं आपल्याला, गावात राहायचं.
अहो, पण काय म्हणलोय?
विरोध करू नको
झक मार, तुला लाज कधी
अजिबात
माझ्या मामाला.
वाटत?
नाही.
हराम करतो तू लय मोठा वेळ जा.
मामाला लय विरोध करू नको माझ्या,
तसं म्हणल्याशिवाय
झकमारीच्या
ध्यानात ठेव.
नाही तर माणूस.
आहे का माहिती?
ना आला का तुला कोण सांगणार? तुला घंटा कोण विचारणार आहे तुला हरामखोर?
एवढं मामा पिसळत नाही तर कोणा कधी गावात.
मला मला करू नको. अजून नीट झक मार. तुझी आई घाल तिकडे, तुला सांगणार झक मारी तुला ही करेल, तुला सांगतो. माझ्याशी गाठ आहे ही झक मारे प्रत्येकाच्या हातात गुतेल. तू कोण आला ना आला का येणार मतदानापुरतं गोड बोलणार, 40 लोकांना नोकरीची आई मीच दाखवणार.
बेकारी केली तो गावात बरं का, तो एकले.
हो, बरोबर आहे. ए वरत्या मावरती बस काय बोलतो माझं हो त्याला, हो त्याला, तू बोलू त्याला, त्याला बोलावं लागेल त्याला.
हा, एकल्याने तो बेकारी केल्या. ए गोताव थांब का एकल्याने तो गाव बेकारी केली. अख्खं गाव मामा जिल्हा मागाय, जिल्हा जिल्हा मागाय.
मादरचोत एवढं सगळं कोण करतो हराम कर. सानंतर कोण येणार तुझा?
हो का, आम्ही मतदान करतो, माणसाला फेटावता काय?
ए काय करू, काय काय करू, अजिबात काय करू नका बस.
हे ते मागवतो तो, आम्ही बोलतोय, आम्ही बोलतोय बाबा.
काय काय झालं?
मतदान करून आलो आम्ही.
काय करू, काय करू नको, काय करू नको का बस. कोणी काय बोलू नका त्याला.
शांत बस, थांब. तू तर असा कसा काय आहे?
गावाची बेकारी केली ना आला का नाश्ता मना करतो सगळीकडे.
हा,
500 400 लोकांना नोकऱ्या बिकऱ्या तुम्ही.
5 मिनिटं लागतील का काम धंदा बंद करायला, हे करायला ना? आमच्या
आपण काय बोललो
तू
मामाला विरोध चालतो
तिथं?
झक मारे तू जायत ना हराम कोण नाही मार खाशील तुला सांगतो तुला.
म्हणल्या. जातो तुझा तुझा आता जातो जातो
जा तिकडं.
जा ना आता.
जा. मांडव काय टाकतोय, काय काय करतोय, पत्रिका काय करताय का तुम्ही नाटक?
काय गावाची
मामाच्या मोर जिल्हा हलवलाय मामाने. मी आज बोलतो बाकी घेऊन, पण तुला किंमत गावात देऊ देतो नाही. मामा समोर सांगतो तुला, कुणाला सांगायला सांग. काय गप म्हणजे? हा, काय गप म्हणजे काय? माझ्या मामाचा हिरमट करतो काय तू?
ए गबस बोलू त्याला, बोलू दे.
माझ्या मामाचा हिरमट करतो
जा त्याला.
मी कुठं काय म्हणलंय तेव्हा?
मग जाऊ द्या म्हणल्यावर अजिबात हे करायचं ना.
मामा आहेत, मामा आहेतच की.
तू ना तू जर आज कोण मस्ती केली ना, तुझी मस्ती उतरेल तुला सांगतो, तुला सांगतो. कोण तुझ्या कोण येणार नाही हराम करते बारामध्ये कोण येणार नाही नालाय का? माझ्याशिवाय कोण नाही.
देतो की त्याच्या
झकमारीच्या. ए तुम्ही कशाला लागले, तुम्ही कशाला लागले इकडं?
तू शांत बस. ए पळा तुम्ही, ए जावा.
तुम्ही येऊ नका. तू नीट वाघ, नीट वाघ झकमारीच्या. तुझी लायकी काय तुझी बघ. हरामखोर सावंत. त्यानंतर सहा तुझा बाप ह्यांना कोणाला मदत करणार? मीच मदत करणार आहे सगळ्याला. नालाय का? कोण ह्यांना मदत? मीच करणार आहे मदत. जागेवर झक मार तुझी तिकडे, झक मार. इथं पळू नको झकमारीच्या. खाचेल मार तुला. तुला मार दिला तर तुला कोण येणार? तुझ्यासाठी कोण येणार नाही तिथं. तुला दिलं तरी.
टाकून त्याच्यावर.
तू का बस, तू का बस, तू शांत बस.
गप आहे.
आम्ही बोलतोय, शांत बस तू.
नालायका, तुला झकमारीच्या काय रे, जा जाय घाल इकडे इकडे तुझ्या मादरचोत गावात राहतो कुठे एक ऐकल्या
चल जातो तुझा जातो. चल जा, जा की का थांबतोय मामाच्या मोर? चल जा. तूच एकला विरुद्ध चाललेला आहे त्या ह्याच्यात.
पैसा मादरचोत मी करतोय हा एकला चला मी हाय तिथं तुझ्या समोर झकमारीच्या.
तू एकला विरुद्ध चाललाय, बाकी काय नाही.
गावाची वाट लावली सगळ्या हरामखोर. लाज कशी मादर्शत वाटत नाही तुला? नोकरदार आहे की तू? त्याला बरं का ह्याचे तू आता बघतो. अरे मादर्शत ही सगळी येत नाही, मादर्शत प्रत्येकाला मदत केली दिवा. तू आता झक मारायला करशील पण 6 नंतर कोण आहे तुला? तू कोणते करणार नाही मदत गावाला? 6 नंतर कोण आहे गरिबांना? माझ्याशिवाय कोण नाही.